हॅलो, हाय, नमस्कार आणि शुभ सकाळ सगळ्यांना. कशा आहेत सगळे? मजेत ना? मस्त ना? तर बघा, आज सकाळ सकाळी आमची घाई चालू होती, कारण भूमीला जायचं होतं स्कूलमध्ये. आज दिंडी आहे आणि कसं आहे, तिच्या दिंडीमध्ये कार्यक्रमसुद्धा आहे, तर नऊवार पातळ आणि डान्समध्ये सुद्धा भाग आहे. तर मुलींच्या जर आया असल्यानं, छोट्या छोट्या माझा व्लॉग बघत असल्यानं, तर त्यांना मी सांगते बघा, तुम्हाला असं काही पुढे काम करावं लागणार आहे, तुम्हाला येत नसलं तर हळूहळू शिकून घ्या, कारण आजकालच्या आयांना मागे राहून चालणार नाही, त्यांना सगळंच आलं पाहिजे. हेअरस्टाईलपासून तर साडी नेसवण्यापर्यंत, मेकअप वगैरे, कारण छोट्या छोट्या मुली असतात तोपर्यंत कार्यक्रमामध्ये भाग घेत असतात आणि असं काही आपल्याला त्यांना तयारी करून द्यावी लागते.
हाय, तर मी आहे भूमी. आज माझा डान्स आहे स्कूलमध्ये. तर माझा ह्या
कोणतं गाणं आहे?
माझं गाणं सोन्याचं बाशिंग.
सोन्याचं बाशिंग डीजेवरची ना?
हां, सोन्याचं बाशिंग गाणं आहे.
हां.
मग त्या गाण्यावर मी डान्स करणार आहे.
कशासाठी? आणि एकादशी ना?
हां.
हां, उद्या एकादशी, तर स्कूलमध्ये आजच प्रोग्राम आहे.
हां, आणि मी डान्स इंस्टाग्रामवर पण टाकला आहे, नक्कीच बघा. इंस्टाग्रामवर भूमी इंडियन गर्ल म्हणून. आता Indian girl.
इंडियन गर्ल भूमी. हां हां.
मी कशी दिसते मला सांगा फ्रेंड्स. आता मला उशीर होतोय, मी जाते पटकन पप्पांसोबत.
<laughs> बाय बेटा, छान डान्स कर. हा, बेस्ट ऑफ लक तुला. मी येते तुला लवकरच घ्यायला. चलो बाय. पाण्याची बाटली घेतली? आज तर कामाचा नुसता वैताग आलाय बघा. काय झालं, सकाळी काम करता करता मला उशीर झाला आणि भूमीची सुद्धा तयारी केली, तसं तुम्ही बघितलंच. त्यानंतर यांनासुद्धा मी आज खुळापोळीच दिली होती डब्यामध्ये. आणि आमच्यासाठी काय बनवायचं तर वरण भात मी बनवते आहे. तर ज्ञानेशला मी 2 ते 3 वेळेस विचारलं, कारण बनवल्यानंतर मुलांचं कसं असतं, मला नाही खायचं, मग मला दुसरं करून दे, म्हणून मी त्याला 2दा विचारलं आणि तिसऱ्यान विचारायला गेले तर कसा म्हणतो, बस आता मला 3दा तू विचारलं, एवढा तो आता हुशार झालेला आहे. तर इथं वरण भात करताना मी इंद्रायणी तांदूळ वापरते आहे आणि तुरीची डाळ वापरते आहे. तर तुरीची डाळ मी आधी ना सुरुवातीला 1 तास आधी भिजू घालून ठेवते, पण आज ना खूपच जास्त घाई झालेली आहे. खूप काम मी पटपट आवरलं तरी तासाभरात मी सगळं माझे कपडे, भांडे, घरातलं जे काही पसारा पडला होता ते सगळं आवरलं होतं. आणि आता वाजले होते 9:30. तर मी म्हटलं तर चला पटकन आता मी वरण भाताचं कुकर लावते आणि देवपूजा करते. पण कसलं काय सांगू तुम्हाला, तर हे काम करता करता बघा याचं मध्येच काहीतरी आलं होतं. मला हे गाडीचे जे स्क्रू आहे ना ते काढून दे मम्मी, मला काढून दे, माझ्या मागे मागे करत होता. म्हटलं आण मी काढून देते, कारण मला आज वेळ अजिबातच नव्हता, कारण मला जायचं होतं भूमीला लवकर घेण्यासाठी.
तर कसं आहे ना, कधी कधी काम करून पण आपल्याला वेळ कसा जातो ना कळत नाही आणि कधी कधी शेवटी असा वैताग येतो की बस आता खूप झाली कामं. तासाभरात मी सगळी कामं आवरली, पण तरीही माझा वेळ कधी निघून जात होता. आणि वेळ का कमी पडत होता माहिती का? आज हे पिल्लू आहे ना घरी होतं आणि हा ज्ञानेश माझा पिल्लू एवढं बाळ खराब झालं आहे ना, अगदी म्हणजे असं वाटतं ना स्कूलमध्येच गेलेला बरा, कारण घरी असताना इतका त्रास देतो. त्याची एवढे म्हणजे पसारा असतो घरामध्ये, अक्षरशः तासाभरात मी सगळी कामं आवरली, त्यावरती त्याने परत खेळणी काढून ठेवली, परत हॉलमध्ये पसारा करून ठेवला, एवढं सगळं चालतं बघा. तर कसं आहे ना, मग काम किती केलं ना मुलं घरी असते तर ते कमीच पडतं. तर सगळ्या लेडीज माझ्या या वाक्याला बिलकुल रिलेट करतील आणि सहमतीसुद्धा देतील. तर बघा आतासुद्धा काय चालू आहे त्याचं. आता मला म्हटलं चल पटकन मी वरण भाताचं कुकर लावते, पण नाही, चिंच खाऊन आला तिकडनं. माझ्या गपचूप खाल्ली चिंच आणि मला सांगायलासुद्धा आला की मी तुझ्या गपचूप चिंच खाल्ली आहे आई, मला प्लीज रागवू नको आणि मला तू आहे ना आता चिंचेचं गोळी बनवून दे. तर मी त्याला म्हणत होते नाही ज्ञानेश, मला आज खूप जास्त उशीर झाला आहे, तर मी तुला ना थोड्या वेळाने बनवून देते, मला आधी जे जे करून घेऊ दे. नाही, तू मला आत्ताच बनवून देत, असं त्याचं रडणं चालू होतं. पण कसं आहे, आज तो घरी आहे, एरवी तर तो घरी नसतो, मी त्याला ठेवतही नाही आणि त्यालासुद्धा आज राहायचं नव्हतं. पण आज एकादशीची दिंडी होती आणि भूमीला 1 तास आधी सोडायचं होतं मग, आणि याला 1 तास उशिरा, तर कसं जाणं येणं. आणि आमच्या इथं पंढरपूर आहे छोटं, तर तिथं यात्रा भरत असते, तर खूप जास्त गर्दी असते आणि कसं आहे तिथं रस्ता बंद करतो आणि एक दिवस आधीपासूनच तिथं म्हणजे जे काही दुकानं लागतात ना, खेळण्यांची म्हणा, कपड्यांची, जे काही आपण समजा जत्रेमध्ये जशी दुकानं असतात ना तशी लागलेली होती. पण सांगू का तुम्हाला खरं, एवढी गर्दी होते ना त्या चौफुलीवरती, मला जाई यायला भीती वाटते. 2-2 3-3 वेळेस जायला तर कसं आहे थोडंसं, आणि गाड्या पण आहे ना एवढ्या जोरात येतात ना, खूप जास्त जोरात येतात. म्हटलं चल जाऊ दे, आजच्या दिवस तू घरी थांब. तसं मी मॅमलासुद्धा बोलून घेणार होते की मी मुद्दामूनच ज्ञानेशला आज पाठवलं नाही आणि त्यासुद्धा माझं म्हणजे अडचण आहे ती समजून घेतील. तर बघा इथं मी चिंच काढली होती आणि तो सुद्धा म्हणजे खूप खुश झाला की चला आईने शेवटी माझं ऐकलं. आणि जर मी ह्या घोड्या बनवल्या नसत्या ना तर त्याने देवपूजासुद्धा मला चांगली करू दिली नसती, मागे बुनबुन बुनबुन त्याची चालूच राहिली असती. त्यापेक्षा म्हटलं चल बाबा तुझं काम मी आधी करून देते. तर मी जेवढी चिंच घेतली ना तेवढ्याच प्रमाणामध्ये गूळसुद्धा घेतला, त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडंसं तिखट घातलं, अगदीच म्हणजे थोडंसं तिखटपणा खूप जास्त नाही, अगदी लटमट, आमच्याकडे लटमटच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात? हे बघा चिंच दाखवतो आहे तुम्हाला. तर गोळ्या बनणार आहे, तर तो खूप जास्त खुश झाला होता. तर मला म्हणत होता, मम्मी तू असं सांग व्हिडिओमध्ये की मी आज चिंचेच्या गोळ्या बनवते आहे, असं पकड तसं पकड. तर माझा व्हिडिओ बघून आहे ना तो बरंच काही शिकतो आहे की असं करायचं असतं, तसं करायचं असतं. आणि बघा आता हे जे मी चिंचेचे जे मिक्सर बनवलेलं आहे ते वाटून घेतलं आहे मिक्सरमध्ये. तर मिक्सर एकदम जोरात चालू नाही केलं आहे, चालू बंद चालू बंद असं केलं होतं. तर एकदम बारीक अशी पेस्ट त्याची तयार झाली. आणि झाल्या झाल्या तो एवढं खुश झाला, मला खाऊ घाल, मला खाऊ घाल, बघू दे कसं झालं आहे कसं झालं आहे असं विचारत होता. आणि मला म्हणू लागलं, छान झालं आहे. तर म्हटलं मग माझ्या जे प्रेक्षक आहे, माझे जे व्हिडिओ बघतात त्यांना तू सांगत नाही कसं झालं आहे? तर कसं सांगतो, मला परत तू खाऊ घाल मग मी सांगतो. एवढा हुशार आहे तो की मला परत खायला मिळेल. <laughs> हे बघा. <laughs> तर मला इतकं हसू येत होतं ना, केवढंसं बाळ तरी त्याचं डोकं एवढं चालू लागलं आहे ना. आणि खरंच चिंच एवढी भारी झाली होती ना, माझ्या लहानपणाची मला आठवण झाली. जेव्हा आम्ही स्कूलमध्ये होतो ना, मराठी शाळेमध्ये, तर आम्हाला गोळ्या तर नाही करून मिळायच्या, पण आम्ही कागदामध्ये मीठ तिखट असं घेऊन जायचो आणि तिथं असं लावून खायचो. खूप भारी लागायचं. पण आता आहे ना असे दात खट्टे होता ना आणि पित्तही होतं, त्यामुळे आम्ही आता काही जास्त खात नाही. तर मुलांना चालतं हे सगळं. तर चला पटकन अशा गोळ्या बनवून घेते. तर मला लगेचच लक्षात आलं की माझ्याकडे पिठी साखरसुद्धा आहे. तर मी पिठी साखर घेतली आणि थोडं थोडं लावून आहे ना पिठी साखर त्याला लावून घेतली, म्हणजे कसं ते हाताला चिकटसुद्धा नव्हतं आणि गोळ्यासुद्धा एकदम कोरड्या कोरड्या तयार झाल्या बघा अशा पद्धतीने. इतक्या सुंदर आणि चविष्ट झाल्या ना. खरं सांगू का, पावसाळ्यामध्ये चिंच आहे ना थोडासा ओलसरपणा येतो, तिला खायला वेगळीच मज्जा येते.
याच्यात टाकायचं.
तर बघा हा डब्बा घेऊन आला, मला म्हटला की मम्मी याच्यामध्ये ठेव. तर चला आज मी अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली. आणि बघा व्हिडिओ बनवताना अशी माझी धडपड नेहमी होत असते, कारण हे मुलं आहे ना काही ना काही अडचण आणून ठेवतात. तर हा ज्ञानेश आहे ना खाली डब्बा ठेवला आहे आणि त्याच्यावरती उभा आहे.
कशा झाले ज्ञानेश?
बघा अशा छान अशा गोळ्या तयार झाल्या आहेत.
खूप छान झाले.
चला कोणाकोणाला आवडता इमलीच्या गोळ्या तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर अशा चिंचेचा गोळ्या बनवून घेतल्या आहे. आता डब्यामध्ये भरते. घे, तुला पाहिजे एक एक घे.
आणि हो, तुम्ही कधी बनवलं नसेल तर नक्की आज बनवून बघा.
आता नाही मागायच्या. किती खाल्ल्या तू?
आणि मी त्याला समजवते आहे की आज तू खायचं नाही आहे, तर आता खूप सारी चिंच खाल्लेली आहे, तर उद्या खाऊ.
ही दुसरी खातोय आणि आधी पण खूप चिंच खाल्ली आहे. तर आज ज्ञानेशचा चिंचेचा वाटा संपलेला आहे.
पण त्याला ऐकायचंच नाही.
म्हणजे म्हणजे आज तर तुला आज तर भेटणार नाही.
दुपारी त्याने खाल्लीच होती भूमीसोबत.
दीदी आली का दीदीला एक भेटेल.
तर चला असा काही माझा आजचा व्लॉग चालू आहे. म्हणजे मला आज लवकर आवरायचा आहे, तर एक एकच काम निघतं आहे, कारण त्यामध्ये ना माझ्या बाळाचीच गडबड चालू आहे.
तू किती खाल्ल्या? कसं खातोय कच कच करून. ही छोटीशी घंगी आहे ना, ती मस्त चिंचेच्या गोळ्यांनी भरलेली आहे. तर आता याचं झाकण मी लावून घेते <laughs> आणि ठेवून देते बघा, आणि लपवून ठेवते म्हणजे ज्ञानेशला दिसणार नाही. नाहीतर मी कुठं कामाला गेली की गपचूप जाईन आणि खाऊन येईन, असं माझा उंदीर आहे.
हो हो.
शेवटी बघा 9:30चे 10:30 झालेच. कधी एक तास निघाला. तासभरामध्ये माझी काय कामं होती तुम्ही बघितलंच. मी फक्त वरण भाताचा कुकर लावला आणि चिंचेची गोळी बनवली. त्यामध्ये फक्त थोडंसं माझ्या ज्ञानेशने अर्धा तास घालवला बघा. आता तासाभरात मी काहीतरी काम करणार, कारण मुलं घरामध्ये होती. तासभर कुठेच लागत नाही मुलं जर असली तर. मग मला देवपूजा करायची होती. तर बघा सकाळी ना भूमीचे पप्पा देवपूजा करून जातात, देव न्हाणून जातात, त्यांना जे काही म्हणायचं ते म्हणतात वगैरे, आणि फुलं वगैरे सगळं ठेवून जातात न्हाणलेलं असतं तर. आणि मला नंतर मला आरती करायची असते. परत माझे जे काही ठरलेलं पुस्तक आहे, अध्याय आहे, ते मी वाचून घेत असते. तर तेवढ्यातच बघा दरवाजा वाजला आणि पार्सल आलं होतं. तर बघा एक काम करायला गेलं का दुसरं काम काही ना काही येत होतं. म्हणूनच मी आज टॅग दिलेला आहे की वैताग आलाय मला नुसता आज कामाचा, कारण मला जे 9:30पर्यंत जे कामं आटपायची होती तासभरात मी आधी पटपट सगळी कामं आवरली. नंतर तास माझा कसा गेला दुसरा तास मलाच कळालं नाही. पटपट कामं करायची ठरवली की ते असं होतच नाही. तुमच्या बाबतीतही असं होतं का? नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि पार्सल आल्या आल्यास ज्ञानीचं चालू होतं, मम्मी फोड, मम्मी फोड, मला बघू दे बघू दे. पण जर मी त्याला नसतं दाखवलं ना तर तो गपचूप गेला असता. आणि याच्यामध्ये मी एक छान असं घड्याळ मागवलेलं आहे भिंतीवरचं, अगदी साधं सोबर, अगदी सुंदर असं दिसणारं. ज्यांना साध्या साध्या गोष्टी आवडतात ना त्यांना हे नक्कीच आवडेल. तर तुम्हाला जर हे घ्यायचं असेल ना तर मी पोस्ट टाकणार आहे, मी कुठून घेतलं आहे, काय घेतलं आहे आणि किंमतही सांगणार आहे. तर तुम्ही लिंकवरती जाऊन तुम्ही तिथून घेऊ शकता किंवा मी तुम्हाला सांगेल की मी कुठून घेतलं आहे. तर पोस्ट नक्की चेक करा. तर बघा अशा प्रकारे हे घड्याळ साधं सोबर आणि खूप सुंदर आलं होतं. मला तर फारच आवडलं आणि क्वालिटी म्हणजे एक नंबर आली होती. तर चला राहिलेली माझी देवपूजा आहे ना ती पटकन करून घेते. तर कसं आहे ना, करायला गेलं काही तर होतंच काही असं होतं. तर मला ना काल एका ताईने सुंदर अशी कमेंट केली होती की ताई, आधी मी व्लॉगमध्ये टाकलेलं होतं देवपूजा करतानाचा व्हिडिओ, तर त्यांनी मला सजेस्ट केलं होतं की तुम्ही देवपूजा करताना तेव्हा आधी कपाळाला हळदी कुंकू लावायचं, गळ्यालासुद्धा लावायचं, भस्म लावायचा. भस्म तर नाही आहे माझ्याकडे, पण मी कुंकू लावलेला आहे त्यांनी सांगितल्याप्रमाणे. कारण आपल्याला कोणी चांगल्या दोन गोष्टी सांगत असल्या तर आपण केल्या पाहिजे, मला असं वाटतं. तर त्या ताईंसाठी मी खूप खूप धन्यवाद देते की त्यांनी मला एवढं छान सजेशन दिलं आणि पॉझिटिव्ह मला वाटलं त्या कमेंटमधून. तर चला बघा आता आहे ना मी पटकन देवपूजा करून घेते आणि मला आरतीसुद्धा म्हणायची होती, पण कसं आहे, पटपट मी सगळं आवरलं 10 मिनिटामध्ये.
निघाले बघा भूमीला घ्यायला.
तर बघते तर काय, तर खरंच चौफुलीवरती एवढे दुकानं येऊन बसले होते आणि पोलीस, मिलिटरीचे माणसं वगैरे, मिलिटरी मॅन सगळे आले होते. तर तुम्हाला आपला जत्रेचा व्लॉग बघायला मिळेल, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा आणि कमेंट पण करा. तर आमच्या इथं जवळच पंढरपूर आहे छोटं, तर त्या ठिकाणी आम्ही दरवर्षी जात असतो, दर्शन घेतो आणि जत्रेतसुद्धा फिरतो. तर ते तुम्हाला बघायचं असेल छान असं, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला उद्या नक्कीच तो ब्लॉग बघायला मिळेल. तर बघा अशा पद्धतीने दुकानं लागली होती आणि गर्दीसुद्धा वाढली होती. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो.